नमस्कार मित्रांनो, विनायक वाकचौरे युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना बैल पोळ्याच्या हार्दिक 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 शुभेच्छा आमच्या पूर्ण वाकचौरे फॅमिलीकडून. तर मित्रांनो, आज मस्तपैकी स्पेशल बनवला आहे. कोणता भात आहे?
स्पेशल
कोणता भात आहे?
स्पेशल
पनीर.
पनीरचा भात बनवला, एकदम स्पेशल, एकदम खतरनाक, कडक एकदम.
यार, पर भाताची चव घातली.
पनीर बिर्याणी बनवली.
पनीर बिर्याणी म्हणून ना, पनीरचा भात म्हणे.
पनीर बिर्याणी बनवलेली आहे यांच्या पद्धतीने, माझ्या पद्धतीने पनीरचा भात म्हणतात त्याला.
डायरेक्ट दम लाव.
डायरेक्ट दम लावून काय रे बाबा.
मी ऐकलं डरम लावून,
हा,
हा ना, बरोबर ते
हे बघा, या साईडला बसलेली आहे आमची ऋतू वहिनी, ते पण नारळ डोकी वहिनी.
ड्रम लावून ऐकलं.
या साईडला बसलेले आहे विनोद विनायक भूमीला म्हणतात लाडू, तर या साईडला बसलेला आहे लाडू, त्या साईडला बसलेला आहे श्रीखंड.
काय ग?
श्रीखंड.
हा, आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, तुमचे विनायक भाऊ सध्या लय आजारी आहे, म्हणजे त्यांना मध्ये ताप येतो, परत निघून जातो, परत ताप येतो, परत निघून जातो. सिरियसली हीच गोष्ट झालेली आहे. कोणी हसू नका माझ्या, नाही तो तुमच्या डोक्यात बुकेट टेंगूळ आणून मी.
त्याला आता उद्या दवाखान्यात दवाखान्यात घेऊन गेलो होतो, पण त्याला काही फरक पडला नाहीये.
हां,
हे बघा, त्याच्या गोळ्या आहे.
वहिनीला दवाखान्यात नाही बघा, दवाखान्यातल्या गोळ्या आहे, त्याच्यामधल्या गोळ्या दाखवा ना वहिनी.
गोळ्या म्हणजे तुम्हाला दाखवते, इकडे दाखव इकडे माझ्याकडे.
तुम्ही काय असे प्लॅस्टिक पिशवी दाखवू राहिले? या वै या वहिनीला काय करू मी, असं झालंय.
तर गोळ्या आहेत त्याच्यात.
हा,
आता त्याला डायरेक्ट उद्या आहे ना सलाईन लावायचे, कारण की
हे बघा गोळ्या, सलाईन लावायचे.
सलाईन लावायचं.
त्याचा ताप सारखा येतो जातो, त्याच्यामुळे तो जास्त आजारी.
संध्याकाळ झाली की ताप येतो.
आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, वहिनी अजिबात काळजी घेत नाही माझ्या भावाची.
रात्रभर वहिनी झोपली नाही.
मला खूप वाईट वाटतं या गोष्टीचं.
नाही नाही, असं नाही झालं काही.
मग कसं झालं?
काल रात्रभर जाग होती.
हां,
मग रात्रीच बरं वाटत नाही, दिवसभर काय नाही, रात्रभर जास्त रात्र झाली ना तर ताप येतो, अंग दुखत, हातपाय दुखत आहे,
तू झोपला होता का? हम्म. हातपाय दुखत आहे ना, लय अवघड आहे.
हम्म.
डोळ्यातून पाणी.
ते बघा आता डोळ्यातून पाणी येऊ राहिलं.
सारखं डोळ्यातून पाणी आहे असं.
हां, तो खोटं बोललो मी मगाशी, पण वहिनी आहे ना विनायक भाऊची लय काळजी घेते राव,
मग घेणारच ना, नवऱ्याची काळजी घेतलीच
आहे ना.
हा नाही,
पाहिजे.
ते भाऊजी
आई नंतर कोण असतं?
काहीच
बायकोच असते.
हां, आणि बायको नंतरून दुसरी बायको.
नाही, बायको नंतर मुलगी असते.
<laughs> हा
हा, मुलगी असते.
बायको नंतर मुलगी असते.
हो, खरं बोलली भूमी, सॉरी बरं का, मी दुसरी बायको अचानक मध्ये भयानक बोललो. तर बिर्याणी भात बनव, बिर्याणी नाही ग, पनीर बिर्याणी भात बनवलाय ना,
हा बिर्याणी भात.
हा, पनीर बिर्याणी.
तर लवकर त्या सर्वांना मस्तपैकी श्रीखंड आणलेलं आहे.
तर बघा, हा पनीर बिर्याणी म्हणजे या दोघींनी बनवली आहे.
हा, आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, माझा निरंकार उपास होता आज. मला खूप असं म्हणजे हे असं वाटलं होतं की मी हे खाईन, मी ते खाईन.
आ
मी या गोष्ट या दोघींची करतोय बरं की यांनी काहीच खाल्लं नाही दिवसभर आज.
तर दाखवा मग आता पनीर बिर्याणी. तर श्रीखंड पण आहे, ऐका,
आज शेवटचा सोमवार आहे ना म्हणून.
हां,
श्रीखंड पण आहे, यांना उपवास आहे ना दोघींना.
मम्मीने आणलं.
परत आपला हा रवा पण आहे, प्रसाद बनवला होता आपल्या बैल पोळा आहे ना, तर आपल्याला पूजण्यासाठी.
हम्म. हो, हा,
तर बघू शकताय आता हा ढंडान ढंडान पनीर बिर्याणी.
आपल्याला नाही बैल पोळा पूजण्यासाठी. टडांग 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 टडांग.
वा वा वा, काय वास आहे, वा किती सुंदर वास आहे, बघू शकता तुम्ही.
वा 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 वा, वास नको, बिर्याणी पाहिजे आम्हाला.
हे बघा किती छान असं बघ, दिसते का?
हे बघा,
हे बघा, वा
उचल पाठी.
हा, ओमे बिर्याणीमध्ये कोळशे पडले.
वा किती सुंदर. कोळसे नाही पडले त्याला,
कोळसे नाही पडले त्याला,
मग
दम दिला दम.
वाफ दिली, वाफ दम.
मला सांगायचं ना, मी दिला असतं. ओय! एकदम व्यवस्थित बांध. हा,
आणि तुम्हाला सांगू का, कोथिंबीर पण खूप महाग झालेली आहे, जपून जपून टाकली
मग मला
म्हणून जपून
कोथिंबीर.
सांगायचं ना, कोथिंबीर पण मी स्वस्त आणून दिली असती.
ऐंशी रुपये जोडी.
हा,
ऐंशी रुपये
काय बोलतो? होय, कोथिंबीर विकतो का टमाटर विकू राहिला?
मम्मीने एवढी एवढीशी वीस रुपयाची आणली होती त्या दिवशी.
हा का मागे माहिती आहे का तुम्हाला?
हे बघा थाट. वा वा, खूप छान असा सुंदर वास आहे बिर्याणीचा, तुम्ही बघू शकताय.
मम्मी
खूप छान वास
इथं तोंडाला पाणी आलं.
फक्त चिकन नाही बरं का याच्यात.
येतोय.
थोड्या दिवसांनी चिकन येईल.
थोड्या दिवसांनी नाही.
थोड्या दिवसाने नाही, त्याला तीन महिने लागतील बा आता.
हा.
चिकन लवकर नाही, कारण की दसऱ्यानंतरून चिकन
सरक पिऊ.
ए पिवड्या,
डायरेक्ट आपलं. ही पिऊ.
कोणाला द्यायचा?
हे बघा असावा सुंदर बिर्याणी
कोणाला पण
ए पिऊ समोर गेलं ते पिऊ खाईल उगाच.
मसाला भात. आह. काय म्हणते भूमी?
हाय.
तुम्हाला दिलाय का मम्मी?
चला छैया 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 छैया.
हाय. हा.
घेऊ शकतो.
हा वहिनी, मम्मी याला कशाला देऊ राहिली खायला मम्मी?
थोडंच दे मला आज जर चिकन.
खाऊ द्या ना हो.
तेलकट नाही जास्त.
अगं ते किती होईल त्याला त्रास होईल.
तेल नाही आम्ही खा जास्त घालत.
नाही, बस ना.
काय काय केलं वहिनी?
धरा. याच्यामध्ये भात आहे.
अरे पिवळी खाईल ते बघा.
घ्या हो. याच्यात दाजींचा भात आहे. या भाऊजींना आमच्या मोठा हात असून काही उपयोग नाही. एवढं वाकायला लावते तुम्ही मला. असं घ्यायचं ना.
मला तुम्ही बोलले का? मला तुम्ही बोलले का?
तुम्हाला दिसतंय तेवढं करायचं ना.
मला तुम्ही बोलले का? मला तुम्ही बोलले का वहिनी?
दिसल्यावर करू.
मम्मी आणि यांची इच्छा काय वेगळं राहायचंय नवरा बायकोंना.
हा का?
काय नाही ग मम्मी, काल असंच बोललो बाई. हा
बघा तुम्ही ठरवा आता मग काय करायचं.
तुला दिला होता.
हा का?
बघा
भूमी, तुला देऊ का याच्यात?
द्या मग माझं ताट.
वहिनी का हो असं कर?
थाटच नाही, असे थाट आहे. बरं, तुम्ही सगळ्यांनी जेवायला या.
हा ते बघा हे दोघं सुरू झाले, बोलवलं पण नाही तुम्हाला जेवायला आहे ना.
या मित्रांनो जेवायला.
कशी झाली भाऊजी?
भाऊजी कशी झाली? हा अजून दम नसून पडला तर दम देऊन का?
मीठ बीठ ओके झालं ना? कमी आहे ना मीठ? माहिती वाटलंच होतं.
हा तर पिऊला पण थोडी बिर्याणी टाकून बघा आद्या.
धरा प्रसाद घ्या. श्रीखंडाला काय आणलं?
श्रीखंडाला आणलाय चमचा भाजीचा.
भाजीचा नाही येत.
श्रीखंड कशा बरोबर खायचा?
आ हा हे बघा असं.
बोटा बरोबर.
आहा वहिनी तुमची हेअरस्टाईल आवडली पण मला.
ती कायम आवडत असते माहिती आहे ना मला.
हा इकडे बघा ना,
मम्मी याच्यात टाकणार आहे श्रीखंड.
इकडे बघा ना वहिनी.
टाका इथं कडला.
वहिनी जा बाय तिकडं.
उपास सोडायचा ना तुम्हाला?
हम्म.
हा.
अंगठी नको मला, हे ब्रेसलेट नको मला, तीस तोळ्याचा सोन्याचा हार घाला की वहिनीला.
भाऊजी आहे ना,
आहे ना?
काय म्हणते भाऊजी, भाऊजींच्या तोंडाला पाणी सुटले पहिली पहिली.
हा ना,
तुला वाढून देते ना मी.
हो का? तो स्वतःकडे करू ना केलं, कसं केलं?
लय अवघड माहिती का
नाही असं हा, असं करते माहिती का?
उमे.
अरे बिर्याणी कशी झाली आपली पनीर बिर्याणी?
भारी झाली,
सांगा नाही, सांगा ना, नुसतं खायला बसले म्हणून बसले राव, सांगायला नाही काय नाही.
हा.
भारी झाली.
हा अयो सांग भावा, तुला सांग म्हणे वहिनी.
धर संदीप.
सांगा म्हणलं.
सांगा ना म्हणले.
सांगा ना कशी दिसती ही बिर्याणी माझ्या ताटात.
बिर्याणी बिर्याणी म्हणतो,
हा मग देवयानी म्हणू काय भावा?
बिर्याणी नाही म्हटलं, बिर्याणी.
बिर्याणी नाही म्हणलो. हे बघा वहिनी काय म्हणलो कर सांगा.
बिर्याणी. अहो त्यांच्या तोंडाला पाणी सुटले ना, ती जीभ बोळानी झाली. <laughs> बिर्याणी निघलं ते.
तुझ्या समोर थाटून तुला खाता येऊन राहिलं माहिती का?
बरोबर आहे.
ए बाई,
ए, काय भांडू नको बघ तुझ्यासोबत. पिऊ येते, पिऊ चिकन
ते लोंग टाकली तिथे खात होती.
चला मग तुम्ही सगळ्यांनी जेवायला या.
नोय. हा
चला या जेवायला.
आपलं छान छान असं सुंदर असं जेवण आहे.
छान असं सुंदर असं जेवण आहे.
आता पुरणाची पोळी आपले गणपती बाप्पा येणार आहे ना, तेव्हा पुरणपोळी करणार आहे मी.
हम्म, पुरणपोळी एकदम जोरात.
म्हणून आज नाही केली.
हा,
हा तर मित्रांनो बाप्पाचं बाप्पाचं डेकोरेशन येणार आहे लवकरच.
आणि काल सगळ्या पोरींनी
यावेळी डेकोरेशन एकदम खतरनाक असणार आहे, सांगून ठेवतो आत्ताच मी, एकदम खतरनाक.
चला या जेवायला तुम्ही.
हा हा मम्मी चालूच आहे ना. मम्मी काय मग अरे बाबू ए, वाईटी बोलवलं पहिल्यांदाच.
या जेवायला सगळे.
आयला हो.
पहिल्यांदा नाही बोलवलं.
वाव, खूप सुंदर बिर्याणी झाली,
हा
हा माझ्या पक्षी बघून माझ्या पक्षी बघून नको असं करू हा.
मजा आली खायला.
फक्त सुंदर बिर्याणी केली, सुंदर बिर्याणी केली. मला इथं अशीच बिर्याणी ताटात पडली तर मला अशी खायची आहे बरं का मस्तपैकी.
खूप छान आहे, खूप छान.
पण आहे नाही वहिनी, आहे ना, आहे.
या जेवायला. काम नाही येते बरं का मम्मी, बघा झुमझुम करू राहिले.
हा,
चुनचुन बाई वाजे घुंगरू, उ, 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 चुनचुन बाई वाजे घुंगरू.
भाऊजी मीठ घेऊन आलेले आहे अशा तऱ्हेने. मीठ कमी आहे ना?
सिद्ध भाऊनी मीठ आणलेलं आहे.
कमी मीठ थोडंसं.
हा भाऊ तुला काय कमी लागलं सांग? मीठ.
कमी कमी असलं तर चांगलं,
मम्मी मम्मी डॉक्टर म्हणले त्याला, काल जे दुसरे डॉक्टर होते ना त्याला म्हणले भाऊ तू फिका फिका डाळ भात मोजून खा,
म्हणजे हलका हलका खा.
हलका हलकं.
हलका हलकं खा.
दाजीनं बनवलं होतं पण बिर्याणी न- असं मन नाही राहणार कोणाचं.
वहिनी डायरेक्ट झूम होती मग इकडं. आयला भाऊ. पण वहिनी तुमची हेअरस्टाईल बदलली पाहिजे माहिती आहे का?
मम्मी सांगा.
मित्रांनो कमेंट करून टाका तुम्ही पटापट पटापट, वहिनीची हेअरस्टाईल बदलली पाहिजे, कारण की ते कसं असं नारळ शेंडी हे असं कसं वाटतं वहिनी नारळ शेंडी?
टाकलं करा हेअरस्टाईल बद्दल.
छान दिसत.
माझी कायम.
आणि ह्या बारीने आमची हरतालिका खूप जोरात आहे, तुम्ही बघू शकताय, खूप मजा आहे.
हा खूप खूपच जोरात आहे यांच्या हरतालिका. ए पिओ
कारण की भूमिकाची पण पहिल्यांदाच हरतालिका आहे.
मला यार
गणपती बाप्पा जवळ आले हो, सात तारखेला जवळ आले गणपती बाप्पा.
हं?
गणपती बाप्पा जवळ आले, बाप्पांच्या मध्ये मस्तपैकी मजाच मजा आहे. ओय आरतीच आरती कळालं पण नाही का गं मी आहे ना.
असे भुरकून जवळ आले गणपती बाप्पा, कळलं पण नाही.
चला मित्रांनो,
मागच्या गणपतीत लग्न झालं
आणि हा आमची साफसफाई झालेली आहे. काल सगळी साफसफाई केली पोरींनी, त्याच्यामुळे आज पुरणाची पोळी केली नाही घरामध्ये, कारण की यांना पनीर बिर्याणी खायची होती.
हा हम्म. पनीर बिर्याणी वहिनीला खायची होती, वहिनीला.
म्हणजे आम्ही दोघींना पण खायची होती किती
मला.
हा फक्त यात खोबरं टाकलं नाही, काही तर नारळच फोडलं नाही ना.
दिवसाची.
तर चला मित्रांनो, मी पण अशी मस्तपैकी पनीर बिर्याणी खाऊन घेतो आणि तुम्ही पण मस्तपैकी पनीर बिर्याणी खाऊन घ्या. आणि मम्मीला नक्की सांगा की काकू तुम्ही ही रेसिपी नक्की टाका. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, अजिबात विसरू नका, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला परत पाहायला भेटतील. चला तर मग बाय. चला बाय करा,
बाय.
बाय.
चला बाय करा.
Bye bye.